तब्बल सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र, मग त्यांचे पैसे सरकार परत घेणार का? हा प्रश्न सर्वांना पडला असेल आणि खरंच घेणार आहे का हे जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन कोटी बावन्न लाख लाभार्थ्यांपैकी तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार जणी अपात्र ठरल्याची आकडेवारी समोर आली आहे. विशेष म्हणजे चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतःच अशी माहिती दिलेली आहे आणि चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनीही या योजनेचा लाभ खरंच घेतला आहे का आणि घेतला असेल तर त्यांचे पैसे सरकार परत घेणार आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतःच सोशल मीडिया हँडलवरून ही आकडेवारी दिली आहे. आदिती तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे तर काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे निदर्शनास आले आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून या सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात लाभ माहितीचा संबंधित जिल्हाधिका जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल, असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर कारवाई करायची याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल, असंही आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.